जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत पाहूया बातमीपत्र विस्ताराने महाराष्ट्र राज्याचे कणकर मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान संकल्प राबविण्यात आला सर्व पदाधिकारी महिला मंडळ व नव तरुणांनी मोठ्या संख्येने रक्तदान करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या उपस्थित भाजपा महानगर अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर यांच्या हस्ते रक्तदानाचे उद्घाटन करून रक्तदानाला सुरुवात करण्यात आली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार कुठेही आतिषबाजी बॅनरबाजी जाहिराती न करता जास्तीत जास्त रक्तदानाचा संकल्प करून वाढदिवसाचा उपक्रम राबवा असे या ठिकाणी अमरभाऊ राजूरकर यांनी सांगितले रक्तदात्यांना गौरव प्रमाणपत्र देऊन त्यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात आला सर्व रक्तदात्यांचे आयोजकाने मनापासून आभार मानले आयोजक सिडको महामंडळ सचिन का सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज सिडको देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाराशे मंडळामध्ये रक्तदान शिबिर होत आहे त्याच अनुषंगाने सिडको मंडळात पण होत आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त लाडक्या बहिणींनी आणि सर्व सिडकोच्या जनतेनी किमान शंभर प्लस बॉटन खर्च देण्याचं ठरवलं आहे आतापर्यंत साठ सत्तर संकलन झालेलं आहे अजून कमीत कमी शंभर होईल लोकांमध्ये खूप उत्साह आहे आणि खूप उत्साह रक्तदान करीत आहेत आणि देवा भाऊना वाढदिवसाची भेट देत आहेत पदाधिकारी महिला ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्तदान येत आहेत त्यांना आपण काय प्रमाणपत्र वगैरे देतात भारतीय जनता पक्षा तर्फे त्यांना एक सन्मान चिन्ह सन्मान करतात तसंच रक्तपेढी करून पण त्यांना प्रमाणपत्र देण्यात येत आहे आणि सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचे कार्यकर्त्यांचे महिला पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद मानतो आणि वाढदिवसाच्या मुख्यमंत्री सन्मानिय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जन्मदिवस असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी एकाच ठिकाणी बाराशे मंडळामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस म्हणजे सगळ्यात दान म्हणजे रक्तदान या रूपाने आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि महाराष्ट्राचे आमचे नेते माजी मुख्यमंत्री सन्मान्य खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब महामंत्री आदरणीय आमचे नेते संजयजी कोडले आणि अध्यक्ष आदरणीय अमरभाऊ राजणकर यांच्या आदेशानुसार आम्ही सिडको मंडळाच्या वतीने सर्व आजी माझी पदाधिकारी आजी माझी महिला आघाडी नगरसेवक सर्व समाज बांधवांच्या वतीने आज मंडळाचे आमच्या मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य सचिनजीरावकर यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात आज रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात होत आहे आज रक्तदान शिबिर सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालू आहे किमान दोनशे एकावन्न बाटल्या रक्तदानचा संकल्प आमच्या मंडळाच्या वतीने शंभर टक्के पाच वाजेपर्यंत दोनशे एकावन्न सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आमच्या मंडळाच्या वतीने मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा धन्यवाद जैन देवेंद्र फडणवीस साहेब आमचा नांदेड शहरामध्ये रक्तदान शिबिर केला त्या निमित्तानं महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे त्यानिमित्त भारतीय जनता पक्षानं आमचे नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी सर्वप्रथम देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की आज माझं कुठंही होर्डिंग लावायचं नाही बॅनर लावायचं नाही जाहिरातबाजी करायची नाही त्यापेक्षा प्रत्येक मंडळामध्ये रक्तदान शिबिर झालं पाहिजे त्या अनुषंगाने रवींद्र चव्हाण साहेबांनी आमचे बाराशे मंडळ आहेत बाराशे मंडळामध्ये आमच्या जवळपास बाराशे ठिकाणी आमचे आज रक्तदान शिबिर चालू आहे बाराशे ऑफिशियली आहेत आमचे मंडळ त्याच्या व्यतिरिक्त काही ठिकाणी नांदेडमध्ये नऊ मंडळ आहेत माझ्याकडे तर अकरा ठिकाणी रक्तदान शिबिर चालू आहे तर प्रत्येक शिबिरामध्ये कमीत कमी शंभर बॉट रक्त झालं पाहिजे असा आम्हाला वरून आरो आदेश आहे आणि त्यामुळं आम्ही हे रक्तदान शिबिर माझे जेवढे नऊ मंडळ आहेत सिडको आहे नंतर पूर्ण ग्रामीण ग्रामीण आहे हनुमानपेठ आहे जंगमवाडी आहे शिवाजीनगर आहे असे जे नऊ मंडळ आहेत पूर्ण नऊ मंडळामध्ये आमचं रक्तदान शिबिर चालू आहे आणि जवळपास आमचे नऊ मंडळ इतर दोन ठिकाणी असून म्हणून अकरा ठिकाणी अकराशे बारा ते बाराशे बरोबर रक्तदान आमच्या या नांदेड शहर महानगरतर्फे आम्ही करणार आहोत आणि आज आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना ह्या रक्तदात्याच्या मार्फत सर्वजण हे चांगला उपक्रम घेतलेला आहे त्या सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा करता सर्व लोकांनी स्वतःचा देणं म्हणजे फार मोठा हा उपक्रम आहे आणि हा उपक्रम अतिशय जोरात प्रत्येक ठिकाणी रक्तदान शिबिराने होत आहे